ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर तुम्ही म्हणत असाल ती गार्डनमध्ये कशासाठी आलेले आहे, परंतु मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे. तर चौथ्या गुरुवारची आज आपल्याला पूजा करायची आहे. तर त्यासाठी म्हटलं की आपण फळांचे किंवा फुलांचे पाच प्रकारचे पानं घेऊन जाऊया. त्यासाठी मी गार्डनमध्ये आलेले आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आता पाच प्रकारचे पानं घेऊन जाऊया. तर आपल्याला हे फणसाचं फळे आहे, तर फळांचे बी नेऊ शकतो आणि फुलांचे पण नेऊ शकतो. आणि इथं आंब्याचं झाड आहे, तर ह्या आंब्याच्या झाडाची पानं आपण आता पाच घेऊन जाऊया. जांभळीचे पानं येतं हे, हे चांगले नाही, आपण हे घेऊ. आणि इथं तुळशीचं पण झाड आहे, तर आपण याचे बी पानं घेऊन जाऊया. खूप मोठं झाड आहे तुळशीचं, जवळून दाखव ग. झाडाला मंजुळ पण आलेले आहेत. तर आपल्याला दारामध्ये तुळस बी लावायची आहे. कुंडीमधलं झाड माझं थोडंसं वाळायला लागले, तर आपण हे मंजुळ टाकूया आणि मग यापासून आपलं तुळशीचं रोप तयार होईल. तर आता इथं सीताफळीचं झाड आहे, तर याची पानं तोडूया. आणि पावसाचं वातावरणही तयार झालेलं आहे बँगलोरमध्ये. आज सकाळपासून ऊन बिलकुल नाही, आभाळ आलेलं आहे. तुम्ही वातावरण पाहू शकता. तर आपल्या गार्डनमध्ये सगळ्या फळांचे पानं भेटलेले आहेत आपल्याला पूजेसाठी. तर चला मग आपण आता घरी जाऊया पूजा मांडण्यासाठी. उंबरठ्यावरती आपण आता हळदीचे लेपन करून घेऊया. तर हळदीचे लेपन कशासाठी करायचं आहे, कारण की घरामधली जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ती बाहेर जाऊ नये आणि निगेटिव्ह एनर्जी ही दरवाजातून आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये, त्यासाठी आपण उंबरठ्याचं अशा पद्धतीने लेपन केलेलं आहे. तर महालक्ष्मी आपल्या दरवाजातूनच प्रवेश करत असते. तर अशा पद्धतीने जर आपला दरवाजा हा एकदम महालक्ष्मीला प्रसन्न वाटला तर त्यावेळेसच महालक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर आपण आता दारामध्ये रांगोळी काढून घेऊया.
तर आजच्या पूजेमध्ये आज मी तुम्हाला सगळं पिवळा कलरचंच डेकोरेशन करून दाखवणार आहे आणि कलशालाही पिवळ्या कलरची येथे मी साडी घालणार आहे आणि ब्लाऊज पिसापासून कशी साडी घालायची तेही दाखवणार आहे. उंबरठ्यालाही हळदीचं लेपन करणार आहे आणि तेथेही पांढऱ्या कलरची आणि लाल कलरची आपण रांगोळी काढणार आहोत आणि जे पाटाच्या भोवताली आहे ते आपण पिवळ्या कलरची आपण इथे रांगोळी काढणार आहे. तर पूजेमध्ये सारा आपण आता पिवळ्याच कलरचं दाखवणार आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन घंटीलाही क्लिक करा. या व्हिडिओमध्ये पूजा मी डिटेलमध्ये दाखवणार नाही, कारण की पहिल्या गुरुवारच्या पूजेमध्ये डिटेलमध्ये व्हिडिओ मी पूजेचा दाखवलेला आहे, त्या तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तेथे जाऊन तुम्ही पाहू शकता. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण स्वास्तिक काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकवरती हळदी कुंकू आणि त्यानंतर अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. आता आपण पूजेला सुरुवात करूया. पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपण दिवा लावून घेऊया आणि त्यानंतर आपण आता गणपती बाप्पाची स्थापना करूया. तर गणपती बाप्पाची स्थापना आपण आता अक्षदावरती केलेली आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि फुलेही वाहून घेऊया. त्यानंतर आपल्या घरामध्ये जे अन्नपूर्णा देवीची मूर्ती आहे तर अक्षदा ठेवून त्यावरती आपण अन्नपूर्णा या देवीची स्थापना करूया. त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि देवीला आपण फुलं वाहून घेऊया. तर कलशाखाली आपण आता पिवळ्या कलरचे येथे तांदूळ करून घेतलेले आहेत, ते आपण आता कलशाखाली ठेवायचं आहे. तीन गुरुवारच्या पूजेसाठी आपण हेच तांदूळ यूज केलेले आहेत आणि तेच तांदूळ आपण चौथ्या गुरुवारच्या पूजेसाठीही ठेवलेले आहे. तर अशा पद्धतीने आपण फुलाचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपण आता या तांदळावरती कलश ठेवूया. कलशाला साडी घालण्यासाठी येथे आपण ब्लाऊज पिसाच्या मिऱ्या घातलेल्या आहेत, तर आपण कलशाला साडी घालूया. तर आपण सकाळी पूजा मांडलेली आहे आणि संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर आपण आता स्वयंपाक बनवून घेणार आहोत. स्वयंपाकामध्ये वांग्याची भाजी, चपाती आणि प्रसादामध्ये गोड काहीतरी पदार्थ असावा म्हणून आपण खीर बनवणार आहोत. चला मग आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. सात वाजेपर्यंत आपला स्वयंपाक झाला पाहिजे आणि सातच्या नंतर आपल्याला कथाही वाचायची आहे, त्यानंतर आपल्याला आरती घ्यायची आहे. तर चला मग झटपट आपण स्वयंपाक बनवूया. तर येथे आपण वांग्याची भाजी बनवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर घालूया आणि ह्या भाजीला पाच मिनिटांसाठी चांगली उकळी येऊन देऊया. तर साईडच्या गॅसवरती आपण शेवयाची खीर बनवण्यासाठी ठेवलेली आहे. तर चांगली उकळी आलेली आहे, तर गॅस बंद करूया. तर संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, तर आपल्याला आता पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आता सर्व दिवे लावून घेऊया.
तर अशा पद्धतीने महालक्ष्मीची पूजा येथे आपण मांडलेली आहे आणि कोणत्याही गुरुवारी आपण देवीची ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण आता पूर्ण पूजा मांडून घेतलेली आहे. तर आपण आता कथा वाचून घेऊया. महालक्ष्मीची कथा वाचण्या अगोदर सर्वप्रथम आपण उंबरठ्याची पूजा करूया. येथे आपण महालक्ष्मीचे पाऊले, स्वास्तिक आणि हे काढलेले आहे, त्यावरती हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर फुले व्हायचे आहेत आणि सर्वप्रथम आपण दिवे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण उंबरठ्याची पूजा करायची आहे. महालक्ष्मीचे चौथ्या गुरुवारची आपली पूजा झालेली आहे, कथा वाचूनही झालेली आहे. त्यानंतर आपण नैवेद्याचं ताट ठेवलेलं आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.